राम राम मंडळी, मी Ashish Ingle आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, जे आपल्या राज्यात सगळ्यात जास्त बॉम्ब फुटला आहे लाडकी बहीण योजनेचा, धूमधडाक्यात बॉम्ब फुटला आहे, सगळ्याकडे अफरातफरी चालू आहे. म्हणजे बाया खूप जास्त कामी लागल्या आणि त्याच्या नवऱ्याले भवायले सगळ्याले कामी लावून दिलेला आहे. पण आता ते तरी बरं झालं, कागदपत्र जरासे कमी केले, तर आता जरासं रिलॅक्स झाले. तर ठीक आहे, 1500 रुपये देऊन राहिले, विषय नाही, चांगली गोष्ट आहे, बायासाठी थोडीशी हेल्प होते. पण या 1500 रुपये महिन्याचे देऊन राहिले, महिन्याचे तुम्ही घेऊन आपल्या खिशातून चालले किती हे तुम्हाला माहीत आहे काय? हा तरी विचार केला काय? बायाच्या पाशी देऊन राहिले, पण माणसेपासून महिन्याचे किती चालले? सिलेंडरचे 1000, लाईट बिलचे कोणत्या महिन्यात 2000, कोणत्या महिन्यात 2500, 1500, 1000 असे चालले. त्याच्यानंतर पेट्रोलचे पकडा, तर हे जे रेट आहे हे कुठं चालले तुम्हाला माहीत आहे काय? तर या गोष्टीचा तुम्ही विचार तरी केला काय? 1500 रुपये देऊन राहिले गव्हर्नमेंट, पण आपल्या खिशातून महिन्याचे किती चालले? तर मंडळी, आपण पूर्ण विषय जाणून घेऊ. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. या व्हिडिओवर कसा वाटला तर तुम्ही नक्की सांगा, तुमचं मत काय आहे. तर म्हणजे मी एक कोणत्या पार्टीचा नाही आहे, ना BJPचा ना काँग्रेसचा ना कोणत्या कोणत्या, एक मी नागरिक आहे. हे मावावर बितून राहिली आहे, म्हणून मी हे सगळं एका घरातल्या माणसाले जो घर चालवते त्याला करा लागते. महिन्याचं जे बिल खर्च, लाईट बिल, सिलेंडर, जो किराणा आहे ते सगळं त्याला खिशातून चाललं, म्हणून त्याच्यावर बितते ते त्याला सगळ्यात चांगली गोष्ट माहीत आहे. एक सामान्य नागरिक ही गोष्ट चांगल्या प्रकारे समजू शकते आणि मी एक सामान्य नागरिक आहे म्हणून या गोष्ट तुमच्यापुढे शेअर करू राहिलो माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर चला आपण सविस्तर बोलू बसून थोडंसं. हात दुखते ब्लॉग असा मोबाईल पकडू पकडू, हाती मोबाईल आहे, तर आपण ह्या ट्रायपॉड आहे इथं, तर ट्रायपॉडले मोबाईल लावू आणि मस्त बोलू. तर ब्लॉग कंटिन्यू करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन ब्लॉग येत जातील तर ते त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊ शकते. तर मंडळी चला आपण मेन टॉपिकवर आपली चर्चा करू. जो आपला विषय आहे, गव्हर्नमेंटनं एक मोठं लॉलीपॉप देऊन बायले चुपचाप करून टाकलं. तर मंडळी, लॉलीपॉप असा दिला की 1500 रुपये महिन्याचा लॉलीपॉप म्हणजे बायले चुपचाप करून टाकलं. बाकीचं तुम्ही विचार करा, आपल्या खिशातून किती चालले महिन्याचे. गॅस सिलेंडरचे 1000 रुपये, त्याच्यानंतर लाईट बिलचे 2200, 1500, 2000, त्याच्यानंतर पेट्रोलचा खर्च. तर माझं जे म्हणणं आहे, तुमच्या सहकुशीनं पगार देसान तर द्या, चांगली गोष्ट आहे, आनंदाची आहे, तुम्ही काहीतरी स्कीम काढून राहिले. पण जे तुम्ही 1500 देऊन राहिले त्याच्यापेक्षा कितीतरी महिन्याचे घेऊनही राहिले. तर जे तुम्ही 1500 हे दिल्यापेक्षा त्या लाडक्या बहिणीच्या भावाले रोजगार द्या, बापाले रोजगार द्या, लाडक्या बहिणीच्या देराले रोजगार द्या, त्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्याले रोजगार द्या. हे 1500 रुपये नाही पाहिजे ना. अरे, घरातून जो मेन माणूस आहे त्याच्या खिशातून पैसे चालले, त्याले माहीत राहते काय आहे तर खर्च. आणि त्याच्यानंतर तुम्ही जरासे जे वीज युनिट आहे, लाईट बिल युनिट, तिच्यात रेट कमी करा. कुठं रेट चालले, काय मीटर फिरून राहिलं महिन्याचं, तर काही सोडू नका बा. कुठच्या कुठं 500-700 बिल, 400-500 ज्याचं बिल होतं तर त्याचं 1000 येऊन राहिलं, ज्याचा 700-800 येत होतं त्याचा डबलनं तिकडे 2000 येऊन राहिलं. तिकडे पेट्रोलच्या दरात जरासे कमी करा, 30-40 रुपये कमी करा, 60-70 रुपये, 70, कमीत कमी 70 रुपये लिटर तरी पेट्रोल करा. इकडे गॅस सिलेंडरचे तुम्ही सिलेंडर फ्री नका देऊ ना, सिलेंडर फ्री नका देऊ. त्या सिलेंडर फ्रीच्या पेक्षा 500 रुपये सिलेंडरवर कमी करा, 500 रुपयाचा करा, 500 नाही 600 रुपयाचा करा सिलेंडर, तेवढे अकरत नाही ना. तुम्ही हे फुकटच देसान तर लोक ऐदी होऊन जाईन बरं, नुसतं घरी बसून खाईन. ठीक आहे, बायाले देऊन राहिले मान्य करतो, जर माणसाले कधी दिले ना तुम्ही 4-5 हजार रुपये, 2-3 हजार रुपये झालं, माणसं कामाले जात नाही आणि रोज घरात भांडणं होत जाईन. अहो कामाले जाना, कामाले जाना त्या नवरा बायकोचे. आता तुम्हीच सांगा, माय बरोबर आहे की नाही आहे? एक मी नागरिक आहे देशाचा, आपल्या महाराष्ट्राचा, तर माया असं मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पुऱ्या महाराष्ट्रात पोचला पाहिजे. आणि जास्तीत जास्त जे लाडकी बहीण आहे, जे लाडकी माता आहे, जे लाडकी काकू आहे, जे लाडकी आजी आहे, त्याच्यापर्यंत तुम्ही पहा हा व्हिडिओ. 1500 रुपयात खुश नका होऊ. 1500 रुपयात मला सांगा तुमचं काय होऊन राहिलं? एक जो एखादा दारू पिते ना, त्यालाही महिन्याचे 3-4 हजार रुपये पाहिजेत दारूसाठी. तो तर टाइम पडलेला 8 दिवसात खतम करते. ते 1500 रुपये एका दिवसाचे, 2 दिवसाचे नाही आहे त्याचे. तर हे फुकट फाकटचे पैसे घेतल्यापेक्षा मला सांगा, हिच्यात कमी करा बाबा गव्हर्नमेंटले. हे फुकट फाकटचे पैसे दिल्यापेक्षा 1500 रुपये नाही पाहिजे. तुम्ही जरासं इकडे कमी करा, लाईट बिलच्यात कमी करा, सिलेंडरच्यात कमी करा बाबा. बेकार काम होऊन राहिलं. तर पहा, पोचला पाहिजे आपल्या शिंदे साहेब, पवार साहेब, त्याच्यानंतर फडणवीस साहेब यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचला पाहिजे, असा करा. तर चला, याच्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. मी हे राजनीतीचा व्हिडिओ नाही आहे बरं, हे मी कोणत्या पक्षाचा नाही आहे, ना काँग्रेसचा आहे ना काही नाही. तिकडे त्या पप्पूनं खटाखट खटाखटचं लॉलीपॉप देऊन गपागप गपागप वोटं घेऊन घेतले ना, आणि भो गायब झाला गडी. सीटा मिटा आल्या तर चांगल्या यावेळेनं. तर असे लॉलीपॉप घेऊ नका, जरासा याच्यावर विचार करा. तर चला, भेटू पुढच्या ब्लॉगच्यात. तर मंडळी, काळजी घ्या आपली.
तर पहा, जो योजना काढली आहे त्याची करा डॉक्युमेंट जमा, हळूहळू करा, टेन्शन घेऊ नका जास्त आणि गडबड करू नका. सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेला आहे मुख्यमंत्र्यानं. आणि थोडासा आता आधी सुरुवातच्यापेक्षा थोडं एकदम रिलॅक्स व्हा. जास्त काही हार्ड आहे नाही, मोठी गोष्ट आहे नाही. घरी बसल्यास तुम्ही फॉर्म भरू शकता. तर चला, जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी.